madha तालुक्यात धक्कादायक घटना, प्रांताधिकारी मॅडमला धक्काबुक्की. madha तालुक्यातील वरवडे गावातील हद्दीतून वाळूने भरलेला टिपर पुढील कारवाईसाठी टेंभुर्णीकडे घेऊन जाताना वाहने आडवे लावत प्रांताधिकारी मॅडम यांना धक्काबुक्की व सोबतच्या कर्मचाऱ्यांना रोडवरून जाण्यास प्रतिबंध केल्याची धक्कादायक घटना सोलापूर पुणे महामार्गावरील वरवडे येथे घडली असून सरकारी कामात अडथळा आणला असल्याची फिर्याद प्रवीण किसन बोटे यांनी दिली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असं की दिनांक तेवीस एक दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेबारा ते पावणे दोनच्या सुमारास अवैध वाळूने भरलेला टिपर पुढील कारवाईसाठी टेंभुर्णीकडे फिर्यादी व प्रांताधिकारी आणि सोबतचे कर्मचारी घेऊन जात असताना अण्णा पाटील राहणार शिराळ, तालुका madha यांनी त्यांची फॉर्च्युनर नंबर एम एच बेचाळीस बी तेहतीस शहाण्णव व आप्पा पराडे राहणार बाबळगाव, तालुका माळशिरस यांनी त्यांची पांढऱ्या रंगाची अल्कायझर ही कार आडवी लावून व अवैध वाळू वाहतूक करणारा टिप्पर चालक गणेश सोमनाथ काशीद राहणार परितेवाडी यांनी फिर्यादी व त्यासोबतचे कर्मचारी यांना रोडवरून जाण्यास प्रतिबंध करून प्रांताधिकारी मॅडम यांना अण्णा पाटील यांनी हाताने धक्काबुक्की करून शासकीय कामात अडथळा आणल्याची फिर्याद देण्यात आली आहे. त्यानुसार टेंभुर्णी पोलीस ठाण्यात रजिस्टर नंबर पंचेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम छप्पन, एकशे एकवीस एक, एकशे बत्तीस, एकशे पंधरा दोन, तीनशे तीन दोन, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे बावन्न तीन पाच सह पर्यावरण संरक्षण कायदा कलम नऊ व भारतीय गौण खनिज कायदा कलम चार एक चार क प्रमाणे गुन्हा दाखल झाला असून या गुन्ह्यातील बिगर नंबरचा टिप्पर किंमत दोन लाख व अठ्ठावीस हजार रुपयाची वाळू व आरोपीच्या शोधकामी पोलीस पथक तयार करण्यात आले असून आरोपीला ताब्यात घेण्याची व वाहने जप्त करण्याची प्रक्रिया चालू आहे. या प्रकरणाचा अधिक तपास police sub inspector Ajit More करत आहेत. मागील काही दिवसापासून प्रशासन व प्रांत अधिकारी मॅडम यांनी अवैध वाळू वाहतुकीविरोधात जोरदार मोहीम राबवण्यास सुरुवात केल्याने अवैध वाळू वाहतूक करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. मात्र वरवडे येथे अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या या वाहनावरती पुढील कारवाईसाठी टेंभुर्णीकडे नेत असताना प्रांताधिकारी मॅडमला झालेल्या धक्काबुक्कीच्या प्रकारामुळे madha तालुक्यात खळबळ उडाली आहे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉन क्लिक करा.